दुसऱ्या दिवशी फडणवीस साहेब एस I T स्थापन करायला पाहिजे होती. ती स्थापन कर न करण्याचं कारण काय, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, मी आता परवाही कालही भाषणात सांगितलं, त्या अंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला, त्याची चौकशी करा, न्यायालयीन चौकशी करा म्हणतोय. तसे हेही प्रकरण न्यायालयीन चौकशी करायचं आहे, कारण या शहरामध्ये एक मॉब फिरतोय आणि फिरत असताना त्यांना कुणी हटकाव करत नाही आणि साधी फायरिंग करून, जरा फायरिंग केलं तर इथं बसलेले सगळे बाहेर जातील. अध्यक्ष महोदय, जीवाची भीती प्रत्येकाला असते. परत हे जे फिरत होते ते कोणत्या अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली होते हेही बघण्याचं, ही माहिती अध्यक्ष महोदय मिळणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पप्पू शिंदे नामक, शेवटचा प्रश्न, पप्पू शिंदे नामक त्यात एक कोऑर्डिनेटर आहे. हा पप्पू शिंदे हा एका राजकीय पक्षाचा अध्यक्षाचा भाचा आहे. पप्पू शिंदे आणि त्याच्याबरोबरचे सगळी गँग ही त्या शहरात या सगळ्यांचं नेपथ्य करत होती आणि त्यामुळं भुजबळ साहेब दुसऱ्या दिवशी जाऊन आले, त्या दिवशी त्यांनी जी भावना मांडली ती योग्य आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीच नाही, सामान्य माणसाचं घर जळलं तरी आपण जाऊन बघून त्याला दिलासा देतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, राज्याच्या मंत्रिमंडळात भुजबळ साहेब गेले ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी गृहमंत्री किंवा गृहमंत्र्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी पालकमंत्री यांनी त्या ठिकाणी बैठका घेतल्या असतील, घेतल्या ना, घेतल्या का नाही? हा हा तर ते त्या बैठकीत काय निष्पन्न झालं आणि आता उपमुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं त्याप्रमाणे या पप्पू शिंदे जो आहे त्याचे लागेबांधे कुणाशी आहेत ते सभागृहात आपण आम्हाला माहिती आहेत कुणाशी आहेत, आम्ही ते नाव घेणं योग्य नाही, पण आपण जर सांगता आलं तर आनंद होईल, खाजगीत सांगितलं तरी चालेल, पण अध्यक्ष महोदय तुम्ही ते जाहीरपणाने सांगू शकणार नाही. पण अध्यक्ष महोदय, बीड पोलिसांचा इंटेलिजन्स फेल झाला. माझा दुसरा प्रश्न शेवटचा आहे तो म्हणजे, हा पहिला प्रश्न मी विचारलाय आणि सराईत गुन्हेगार हल्लेखोरात होते, आपणच मंत्री महोदयांनीच आता उत्तर देताना सांगितलं की सराईत गुन्हेगार त्यात सापडले, पोलिसांना दिसत नव्हते का या गँगमध्ये नेहमीचे सराईत गुन्हेगार आहेत? आपणच म्हणता की सराईत गुन्हेगार सापडले, तर सराईत गुन्हेगार त्या मॉबमध्ये फिरतायत म्हटल्यावर तर दोन मिनिटात पोलिसांनी त्यांचा कार्यक्रम पूर्ण करायला पाहिजे होता, पण ते झालं नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळं पोलीस महाराष्ट्रातले आता मागं हात धरून सगळ्या बघ्याच्या भूमिकेत जर गेलेले असतील तर महाराष्ट्रात मी कालही सांगितलं राज्य कुणाचे येवो, पण पोलीसच जर काही करणार नसतील आणि पोलीसच सगळ्या असल्या गोष्टींना थांबवता थांबवत नसतील तर अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे. आणि म्हणून लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती आपण त्यासाठी म्हणतो की लॉ ऑर्डरची परिस्थिती बीडमधल्या उदाहरणामुळे आपली अधिक खाली गेली आहे असं दिसतं.
म्हणून एस I T स्थापन कधी करणार आणि एस I T स्थापन करत असताना या ठिकाणी पप्पू शिंदे आणि गँग यांचे राजकीय लागेबांधे हेही स्पष्ट करावेत. आणि अध्यक्ष महोदय, इंटेलिजन्सचा फेल्युअर त्यांना चार दिवस आधी, तुम्ही बोला मग, आपल्या मागे बसलेले नेहमी तुम्हाला मूळ मुद्द्यापासून डायव्हर्ट करतात. तुम्ही शेजारच्यांच्या पासून सुरक्षित आहात पण मागच्यांच्या पासून सुरक्षित नाही. तुमचं सगळं लक्ष भुजबळ साहेबांच्यावर आहे हे आमच्या लक्षात आलेलंच आहे. त्यामुळे आपलं मार्गदर्शन जे त्यांना लाभतंय त्याच्याबद्दल काही तोडच नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, यासाठी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सभागृहाला माहिती अवगत करावी.
अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर जयंतराव, तुम्ही कागदपत्रे पडताळून पहा, याचा कुठलाही इंटेलिजन्स मिळालेला नाही. कारण मुळात माजलगावची देखील जी घटना होती, माजलगावच्या घटनेमध्ये त्यांनी ती जी काही क्लिप वगैरे झाली त्याच्या विरुद्ध एक आंदोलन ठेवलं होतं, घरापासून दूर होतं ते, तिथे आंदोलन नव्हतं. आंदोलन संपवलं तोपर्यंत काही झालं नाही आणि त्याच्यानंतर हा मॉब गेलेला आहे. त्याच्यामुळे आणि बीडचा तर कुठलाही इंटेलिजन्स त्या ठिकाणी नाही. आपण जे म्हणता की पोलिसांनी फायरिंग करायला पाहिजे होतं, कदाचित त्यावेळची परिस्थिती पाहून त्या ठिकाणी पोलीस तशा प्रकारचा निर्णय घेतात आणि अनेक वेळा पोलिसांवर दोन्ही बाजू होतात. आता अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी सत्तर पोलिसांना त्या ठिकाणी ते जखमी झाले. अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी जर थोडी कडक कारवाई केली तर म्हणजे आता मी म्हणणार नाही, पण राज्यातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी पोलिसांनाच टार्गेट केलं. पण माझं म्हणणं आहे की आपली भावना योग्य आहे, आपल्या भावनेशी मी बिलकुल त्याच्यामध्ये माझं दुमत नाही. याच्यामध्ये कदाचित अजून कडक कारवाई करता आली असती, पण अनेक वेळा तिथली परिस्थिती पाहून, आता जसे तीस लोक आहेत, आता एवढा पाच हजार लोकांचा मॉब आहे, तिथे काही पोलीस एवढ्या संख्येने नाही आहे की अरे हा सापडला याला उचलून घेऊन जाऊ.
किती चालू आहे आणखी?
अशा मॉबमधनं आपण तर गृहमंत्री राहिलात, आपल्याला कल्पना आहे एका ठिकाणी पाच हजार होता, एका ठिकाणी दीड हजार होता.
किती? एक आहे आणखी.
तुम्ही नव्हता तो तिथे, तुम्हाला काय माहिती आहे?
बाकी सगळं झालं. काय कामकाज आहे आता?
अरे सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय येतं सगळं, सगळं थोडी येतं, सगळं थोडी येतं सीसीटीव्ही फुटेजमध्ये.
त्यांची तयारी आहे का? कोण बोलणार आहे वर्षा गायकवाड आणि
किती लोक, माझ्याकडे शेवटी रिपोर्ट आमच्याही आहे, जो काही होता हा मोठा मॉब होता त्या ठिकाणी, आणि त्याच्यामुळे जयंतराव,
चार पाच वाजता संपेल.
अरे बाबा एफ आय आर हा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे, त्याच्यात अनेकांचे नावं देखील नसतात, नंतर त्यांच्यावर कारवाई होते, असं काय करताय? त्याच्यानंतर पहिल्या फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट याचा अर्थ सगळ्या गोष्टी त्यात येत नसतात. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट नंतर आता हे जे लोक आपण पकडतो त्यांची नावं आहेत का त्याच्यामध्ये? नाही आहेत. ते माझं उत्तर उद्या, तुम्ही बोला ना परत, तुम्ही बोला परत, माझं उत्तर उद्या. त्यामुळे या ठिकाणी जयंतराव, ही गोष्ट खरी आहे की याच्यामध्ये अधिकची कारवाई व्हायला पाहिजे होती आणि म्हणून मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी चर्चा केली होती एस आय टीच्या संदर्भात. पण माझी पोलीस प्रमुखांशी ज्यावेळेस चर्चा आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एका लेवलला आपली इन्क्वायरी पोचली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा आपण नवीन अधिकारी त्या ठिकाणी आणणं म्हणजे ती इन्क्वायरी कदाचित थोडी डिरेल होईल, पण माझी हरकत नाही आहे. जर सभागृहाची इच्छा असेल तर या संदर्भात दोन दिवसामध्ये आम्ही एस आय टी स्थापन करू आणि एस आय टीला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ. आपण पप्पू शिंदे बद्दलच का विचारलं? मी नावं सांगू आता, फोटो पण दाखवू, कोणाकोणासोबतचे कोण कोण लोक आहेत. याला राजकीय वळण देऊ नका जयंतराव. नाही नाही, मग याच्यामध्ये हा सूरज चुंगडे कोण आहे, शिराळे कोण आहे, नवनाथ शिराळ कोण तो नाही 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 असं नको नको. हा बघा, हा राजकीय विषय नाहीये साहेब, नाही आहे. आणि आता हे हे बघ, हे सगळे फोटोग्राफ माझ्याकडे आहे, कोणाचा कोणासोबत कोण आहे, कुठला आरोपी कोणासोबत आहे. त्यामुळे याला राज असं आहे, कोणाच्याही पक्षाचा असो, ज्यांनी जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी काम केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई आम्ही निश्चितपणे करू. आणि या संदर्भात मी पुन्हा सांगतो, कुठलाही आरोपी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही.
चला पुढे जाऊया आता. नाही नाही झालं आता एकदा, किती वेळा तेच तेच. चला जयंत पाटील साहेब तुम्ही शेवटचं बोला. जयंत पाटील साहेब शेवटचं बोला.
अध्यक्ष महोदय, हा अध्यक्ष महोदय हा विधानसभेच्या सदस्यांच्या घरावर एक नाही दोन तीन चार जणांच्या, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हा विधानसभेच्या सदस्यांच्या घरावर झालेल्या हल्ल्यांबद्दल प्रश्न लक्षवेधी आहे, महत्वाची आहे.
हो त्यांचं तरी ऐका, माझं ऐकत नाही तर त्यांचं ऐका. चला बसा.
आपण थोडासा वेळ द्यावा. मी फक्त एवढंच सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना लक्षात आणून देतो, माझ्या हातात तो फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे, त्या ठिकाणी दोन डिस्क्रिप्शन आहेत. तीस तारखेला साडेसतरा ते साडेसतरा ते अठरा च्या सुमारास मोटरसायकल अचानक दोनशे ते अडीचशे लोकांचा बेकायदेशीर जमाव हातात झेंडे वगैरे घेऊन आला. पुढं मध्येच एक आहे बेकायदेशीर जमाव अंदाजे सहाशे ते सातशे एकत्र जमला. त्यामुळे आपण जे पाच हजार वगैरे म्हणतात that is all false. हे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हे पोलिसांनी दिलेली तक्रार आहे, कोणी प्रायव्हेट माणसाने नाही. त्यामुळे पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांनी दिलेली ही किरण गंगाधर पवार चाळीस वर्ष, नोकरी पोलीस उपनिरीक्षक, नेमणूक पोलीस स्टेशन बीड शहर यांनी दिलेली एफ आय आर आहे. त्यामुळे पाच हजार is wrong, दोनशे अडीचशे किंवा सातशे सहाशे सातशे म्हणून मी म्हटलं की जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांना पकडणं आवश्यक होतं.
ठीक आहे, चला लक्षवेधी क्रमांक सहा. अर्धा तास झाला या लक्षवेधीवर. त्यांची लक्षवेधी होती, त्यांनी त्यांचे मुत बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
नाही ठीक आहे, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, लक्षवेधी सूचनेचे निकष काय ते आपल्या सर्वांना मी काय परत सांगायची गरज नाही. त्यांची लक्षवेधी होती, त्यांनी ती मांडली, त्यांना संधी दिली गेलेली, त्यावरती उपमुख्यमंत्र्यांचं उत्तर झालं. ही प्रथा काय या सभागृहात सातत्याने मी चालू देऊ शकत नाही. अपवाद म्हणून अपवाद म्हणून मी त्यांना एक शेवटची संधी देत आहे, परंतु ही प्रथा काय या आपल्याला नवीन ही प्रथा चालू करायची नाहीये. चालू करा,
अध्यक्ष महोदय, आमदार महोदय, अहो ज्याचं जळतं त्याला कळतंय हो, त्याच्यामुळे मी सांगतो.
बोला.
अध्यक्ष महोदय, गृहमंत्री साहेबांनी आपलं क्लिअरिफिकेशन दिलं. मी फक्त पहिल्यांदाच आमदार आलो, या सभागृहात सुद्धा खूप चर्चा झाली, पण मला एकच आपल्या क्लिअरिफिकेशन मध्ये पहिल्या सुरुवातीपासून जो मॉब होता गृहमंत्री साहेब तो एवढा नव्हता. त्याचे फुटेज सगळे माझ्याकडे आहेत जे सुभाष रोडवरतून चालू झाले. त्या मॉबला कंट्रोल नाही केलं म्हणून तो मॉब हळूहळू वाढत गेला. म्हणजे तो जिथं त्याची पहिल्या ठिकाणी जर त्याला अडवलं असतं ना अध्यक्ष महोदय, तर हा विषय झाला नसता. दुसरा विषय की एफ आय आर कॉपीमध्ये जे नोंद केलेली आहे की तिथं रबरी बुलेट चालल्या किंवा धुराच्या कांड्या चालल्या, हा विषय त्यांनी तोही तो काही विषय हा तिथं झालेला नाही. तिसरा विषय, माझ्या घरासमोर गाडी उभी होती आणि त्या गाडीने अध्यक्ष महोदय माझी अपेक्षा होती फक्त सायरन जरी वाजवला असता अध्यक्ष महोदय तर हा प्रकारच घडला नसता. आणि दुसरा विषय, समजा माझ्या आपल्याकडे पोलीस यंत्रणा कमी होती, हा काही एका घंट्यात प्रकार झाला नाही. माजलगाव सकाळपासून हा प्रकार चालू झाला जिल्ह्यामध्ये, तेव्हा पोलीस यंत्रणेला हे सगळ्या गोष्टी कळाल्या होत्या अध्यक्ष महोदय. मग बीडचा सुद्धा प्रकार हा दोन अडीच वाजता चालू झाला आणि रात्री नऊ पर्यंत चालू होता. जर पोलीस प्रशासनकडे पोलीस बंदोबस्त कमी होता तर इतर जिल्ह्यातून सुद्धा एक दोन अडीच तासाच्या फरकावरती पोलीस यंत्रणा तिथं मागवली असती. चौथा मुद्दे अध्यक्ष महोदय, गृहमंत्री बोलताना म्हणले की जे सराईत गुन्हेगार आहेत, आणि त्यांनी हे पण सांगितलं की ज्यांचे फोटो आहेत, मी पूर्णपणे सहमत आहे, जे ज्यांच्याशी संबंधित असतील गृहमंत्री साहेब तर पण त्यांच्यावरती कडक कारवाई करू करू का मराठा समाजाच्या आंदोलनांचा आणि ह्यांचा काही संबंध नव्हता. हे समाजाचे म्हणजे म्हणजे ह्यांनी विरुद्ध तिथं ह्यांनी काम केलेलं आहे. आणि माझा शेवटचा विषय गृहमंत्री साहेब, की ज्या लोकांना अटक झाली त्यांचा कोणत्याही या प्रकरणात संबंध होता, त्यांच्या पिढीन पिढीपासून तीन पिढ्यांमध्ये सुद्धा त्यांच्या घरावरती एनसी दाखल नाही, असे काही लोक अटक झालेत अध्यक्ष महोदय. या लोकांना सो या लोकांना सोडायचा आपण प्रयत्न करा. आणि शेवटचं म्हणजे की माझ्या घरावरती जे प्रकरण झालंय साहेब, त्याचं काही राजकीय भांडवल करून काही महाराष्ट्रात उचलू नका, एवढीच सभागृहाला विनंती करतो.
पहिल्यांदा तर जयंतराव, मी पुन्हा माहिती घेतली, माजलगाव इथे पाच हजाराचा मॉब होता आणि बीड शहरामध्ये पंधराशे ते दोन हजाराचा मॉब होता, हे पोलिसांच्या रेकॉर्डला आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे एफ I R मध्ये सगळ्या गोष्टी पहिले येत नाहीत, नंतर त्या गोष्टी त्या ठिकाणी ज्या आहेत त्या येत असतात. आणि आणि आपण जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, आपल्यालाही कल्पना आहे की माजलगावची घटना झाली तर एस पी इकडचा फोर्स घेऊन माजलगावला गेले आणि त्याच्यानंतर इकडेही कार बीडमध्ये हे सगळं सुरू झालं, तो फोर्स आला, बाहेरचा फोर्स आला, हा सगळा फोर्स पोचतपर्यंत या मॉबनी या ठिकाणी या सगळ्या कारवाया केल्या होत्या. खऱ्या कारवाया जर तुम्ही बघितल्या म्हणजे त्याचा ट्रिकल इफेक्ट हा बराच काळ होता, पण ऍक्च्युअल कारवाया ज्या झाल्या आहेत त्या साधारणपणे दीड ते पावणे दोन तासात मेजर जाळपोळ आणि मेजर असॉल्ट जो आहे तो त्या दीड ते पावणे दोन तासामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे ही खरंच आहे की पोलिसांची संख्या कमी होती. आणि आपण जे म्हणताय, मी आपल्याला सांगतो, आतापर्यंत जे अटक केलेले आहेत यांच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा आहे. जर कोणाच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा नसेल आणि असा जर कोणी अटक झाला असेल त्याला सोडू शंभर टक्के, आपल्याला कोणाला अटकवायचं थोडी आहे. पण ज्याच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा आहे आणि तो आज जर म्हणत असेल की नाही नाही त्यावेळेस चुकलं, मी यांच्यासोबत चालला गेलो, माझा मित्र होता म्हणून गेलो, हे चालणार नाही. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुमचे म्हणजे तुमचं घर तर झालंच गेलं, पण तुमचं एकट्याचं नाही, इतक्या लोकांची घरं त्या ठिकाणी झाली आहेत, त्यांचं हॉटेल झालंय, त्या बाकी लोकांची घरं झाली आहेत, यांची कार्यालय झाली आहेत. दया दाखवू नका, ही वेळ नाही आहे ती. या ठिकाणी ज्यांनी चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि चूक केली नसेल आणि जर कोणाला अटकवलं असेल, मी तुम्हाला शब्द देतो, मी शब्द देतो, चूक केली नसेल आणि अटकवलं असेल, मी स्वतः लक्ष घालून त्याला बाहेर काढेल. पण चूक केलेल्याला या ठिकाणी आज जर आपण माफ करत राहिलो ना, तर महाराष्ट्रामध्ये उद्या कुठल्याच लोकप्रतिनिधीचं घर हे या ठिकाणी शिल्लक राहणार नाही.
चला, लक्षवेधी क्रमांक सहा.
अध्यक्ष महोदय, लक्ष्मी लक्षवेधी क्रमांक सहा.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा आणि संवेदनशील हा विषय. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की दुर्दैवाने या पंच्याहत्तर वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जो मागासलेले जे काही जिल्हे, त्या जिल्ह्यामध्ये नंदुरबार आणि धुळ्याचं नाव येतं. अध्यक्ष महोदय, मानव विकास निर्देशांकमध्ये सुद्धा मागून आमचा नंबर लागत असतो. अध्यक्ष महोदय, दरवर्षी दुष्काळ आहे तिथे आणि वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या आम्ही दुष्काळाला सामोरे जातोय. अध्यक्ष महोदय, यावर्षी सुद्धा तीच परिस्थिती. अध्यक्ष महोदय,
आज तुम्हालाच संधी.
नंदुरबार तालुका आणि शिंदखेडा तालुका कायम आम्ही दुष्काळाशी संघर्ष करत राहिलो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा तापी विकास महामंडळ झालं त्यावेळेस तापीमधनं पाणी हे बुराईमध्ये टाकून तो जो दुष्काळग्रस्त भाग आहे तो जिवंत करण्यासंदर्भातला विचार त्या काळामध्ये झाला. अध्यक्ष महोदय, दोन पिढ्या गेल्या अध्यक्ष महोदय, अद्यापही तो प्रकल्प पूर्ण झाला नाही अध्यक्ष महोदय. जो शंभर कोटीचा प्रकल्प होता तो आता सहाशे सातशे कोटीपर्यंत पोहोचलाय आणि अध्यक्ष महोदय पाच सहा वर्षापासून काम बंद आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही अत्यंत अडचणीमध्ये अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि धडाडीचे नेते अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये उत्तर जो आहे इतका गोड गोड आहे, इकडून पाणी तिकडून पाणी हे ते. अध्यक्ष महोदय, साधा विषय. अध्यक्ष महोदय, हा जो तापी बुराई योजना आहे ती पंचवीस तीस टक्के पूर्ण झाली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, तुझं तिचं सुधारत प्रशासकीय मान्यता याच्यासाठी किती वेळ, किती विलंब, किती चर्चा चालली अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, ही सुप्रमा देऊन काम कधी चालू होणार आणि त्याला निधी देऊन कधी पूर्ण करणार, नंबर एक विषय. अध्यक्ष महोदय, हा जो आहे पहिला हा, हा विषय महत्वाचा आहे की याचं सगळी प्रक्रिया चालू करून कधी हा प्रकल्प पूर्ण होणार अध्यक्ष महोदय.
मागचे मंत्री मला त्रास देत आहेत त्याच्यामुळे
ऍडिशनल ब्रीफिंग.
मान्य मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय जयकुमार रावलजींनी प्रकाशा बुराई उपसा सिंचन जल जलसिंचन योजनेच्या संदर्भातला जो प्रश्न मांडलाय तो खरोखर अत्यंत महत्वाचा आहे. साधारणपणे आपण दोन बारा नव्याण्णवला याला पहिली मान्यता दिली आणि एकशे दहा कोटी रुपयाचा हा प्रकल्प होता, पण दुर्दैवाने दोन हजार तेरा सालापर्यंत त्याचं कामच सुरू होऊ शकलं नाही.
हे झाली लक्षवेधी की त्यांचा एक बिल काढा, बोलून घ्या, बोलून घ्या.
हा, पण नंतर मग आपण मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचं काम सुरू केलं. याच्यामध्ये एकूण आपल्याला चार पंप हाऊस बांधायचे आहेत, ज्यातल्या पहिल्या पंप हाऊसचं काम हे पूर्ण झालंय, दुसऱ्या पंप हाऊसचं काम पन्नास टक्के झालेलं आहे, तिसऱ्या आणि चौथ्या पंप हाऊसचं काम सुरूच झालेलं नाहीये आणि रायझिंग मेनचं काम जे आहे ते सुरू झालेलं नाहीये.
हो, घ्यायचं ना, पंधरा मिनिटात चालू करू, संपू, इंट्रोडक्शन घेऊ.
हा प्रकल्प याकरता महत्वाचा आहे की अवर्षण प्रवण अशा अठ्ठावीस गावांना तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सिंचनाची सोय आणि पाण्याची सोय हा उपलब्ध करून देणार आहे. याची जी काही किंमत होती त्या संदर्भात दोन हजार एकोणीस मध्ये फेर प्रशासकीय मान्यतेकरता पाचशे सत्तर कोटी रुपयाचा प्रस्ताव सादर झाला. दुर्दैवाने त्यानंतर सरकार गेलं आणि जयंतरावांनी खूप प्रयत्न केला. मला नीट माहिती आहे की फेर प्रशासकीय मान्यता मिळवण्याचे त्यांचे प्रयत्न मी जवळून बघितले आहेत, पण दुर्दैवाने त्यावेळी फेर प्रशासकीय मान्यता द्यायची नाही अशा अशा प्रकारचा राज्यांच्या प्रमुखांचा निर्णय असल्यामुळे ती काही त्यावेळी मिळू शकली नाही. मग आपलं सरकार आलं, आपण पुन्हा एकदा फेर प्रशासकीय मान्यता देण्याला सुरुवात केली, याची देखील फाईल आपण ती सगळी मूव्ह केली. दुर्दैवाने एम डब्ल्यू आर आर एने त्याच्यावर एक ऑब्जेक्शन घेतलं की पाणी उपलब्धता प्रमाणपत्र तुम्ही दिलेलं नाही, कारण याच्यामध्ये आपण जे पाणी दाखवलं होतं ते सारंगखेडा बराजमधनं एक पॉईंट सहा टी एम सी पाणी हे आपण या योजनेकरता घेत होतो. आता त्यातनं आपण मार्ग काढलेला आहे आणि आता सारंगखेड्याच्या कमांड एरियाच्या बाहेर जे पाणी उपलब्ध आहे त्यातनं एक पॉईंट सहा टी एम सी पाणी आपण घेतोय. त्याच्यामुळे आता सारंगखेडा योजनेवर त्याचा कुठलाही परिणाम हा होणार नाहीये. ते एम डब्ल्यू आर आर एला देखील आता पटलेलं आहे आणि म्हणून आता दोन हजार बावीस तेवीसच्या दरसूचीवर आधारित आठशे पन्नास कोटी रुपयाची फेर प्रशासकीय मान्यता याची प्रोसेस आम्ही सुरू केली आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो, एका महिन्यामध्ये आम्ही ही फेर प्रशासकीय मान्यता देऊन प्रकाशा बुरई हा प्रकल्पची जे आता उर्वरित कामांचे टेंडर्स आम्ही त्या ठिकाणी काढू आणि या कामाला आम्ही पूर्णपणे गती देऊ.
बोला राहुल साहेब, बोला.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय हे कायम महाराष्ट्रासाठी सकारात्मक असतात, विशेषतः खानदेशा संदर्भात त्यांनी कायम संवेदनशीलपणे आमचे प्रश्न सोडवलेत, त्यांचं मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, माझी विनंती एवढीच आहे की तापी बुराई असेल, सुलवाडे जामफळ असेल, हे आमच्यासाठी फार महत्वाचे प्रकल्प आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भात माननीय मंत्री महोदय या अधिवेशनाच्या अगोदर एक बैठक घेऊ शकतील का, जेणेकरून हे जे जटिल प्रश्न आहेत हे सुटू शकतील? आणि मग विनंती आहे की एक बैठक त्यांनी या संदर्भात लावावी.
अधिवेशनात कदाचित जमणार नाही, कारण आता कार्यक्रम आपला अधिवेशनाचा खूप म्हणजे दिवसभराचा कार्यक्रम असतो. जमलं तर घेऊ अधिवेशनात, नाही तर अधिवेशन झाल्यावर आपण मुंबईला पंधरा दिवसात बैठक लावू.
चला पुढे जाऊ आपण. बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय मंत्री महोदयांना एक विनंती आहे की आमच्या या खानदेशमध्ये नेहमीच दुजाभाव होत आलेला आहे. आपण आले आपण बऱ्यापैकी न्याय दिलेला आहे, परंतु उत्तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आमचं सगळं येतं, त्याच्यामध्ये नाशिक आणि नगर इथेच सगळं लक्ष चाललं जातं शासनाचं, आणि आमचा खानदेश पूर्णतः राहून जातो. म्हणून आमची वा-, सगळ्यांची मागणी आहे, गिरीश भाऊंनी मागून तुम्हाला सांगतील की आमच्या खानदेशसाठी स्वतंत्र आयुक्तालय आणि स्वतंत्र महसूल झोन जर तयार केला तर आमचे सगळे प्रश्न सुटतील. त्याच्यावर आपण, अ, विचार करून निर्णय देणार का?
सभापती महोदय, माझ्याकडे धरणं तयार करण्याचं काम आहे आणि ते मला महसूल विभाग मागतायत. <laughs> पण सावकारेजींनी जो विषय या ठिकाणी मांडलाय तो जरूर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आपण आणून देऊ आणि त्यातनं हा तुम्ही आधी एकमत करा, ही आयडिया चांगली आहे. जळगावला, धुळ्याला, नंदुरबारला कुठे काय करायचं याचं तुमचं एकमत झालं की या संदर्भातला निर्णय घेण्याकरता. पण मी एवढंच सांगतो की जोपर्यंत त्यातला निर्णय होत नाही तोपर्यंत किमान आमचे विभाग तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही.
चला, लक्षवेधी मंत्री महोदय,
मला मला फक्त धन्यवाद करायचे. नाही नाही एक एक आहे सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी नाही नाही सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी थोड्या वेळापूर्वीच सांगितलं आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की उत्तर महाराष्ट्राकडे लक्ष ठेवा.
अजून एक अपवाद.
मी खास करून उपमुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी खानदेशसाठी जयंत पाटील साहेब जयंत पाटील साहेब सातत्याने सुधारित प्रशासकीय मान्यतेकरता प्रयत्न करत होते, पण त्यांचं म्हणणं सत्य होतं की वरिष्ठांकडनं वरिष्ठांकडनं सुधारित प्रशासकीय मान्यता मिळत नव्हत्या.
नऊ नंतर नऊ लगेच होईल, मग घ्या.
सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी चार हजार आठशे नव्वद कोटी रुपयाची तापी नदीवरची सुधारित सुधारित प्रशासकीय मान्यता दिली.
लक्षवेधी क्रमांक नऊ.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक नौ.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, गोरेगांव विधानसभा मतदार संघ में छह अक्टूबर को जय भवानी एसआरए सोसाइटी में बहुत बड़ी आग लगी रात के करीब ढाई बजे। और आजकल जो एसआरए की जो बिल्डिंग बनती है उसके अंदर ना ही कोई पार्किंग की व्यवस्था, नहीं कोई आने जाने की व्यवस्था।
बोलायचंय?
आग लगने के कारण अध्यक्ष महोदय, आग लगने के कारण लोग बाहर नहीं निकल सके क्योंकि बहुत धुआं हो गया और कोई दूसरा रास्ता नहीं था, लिफ्ट बंद थी, लिफ्ट में लोग निकल नहीं सके, लोग टेरेस की तरफ भागे। बहुत बड़ी दुर्घटना होने के कारण आठ लोगों की मृत्यु हुई और चालीस लोग जख्मी हुए और सौ से अधिक लोग आज भी बीमार हैं, जिनको खांसी, सांस की बीमारी ऐसा है। ऐसे समय में वहां पर जब मुख्यमंत्री जी आए तो उनको जाने तक के लिए रास्ता नहीं था, एम्बुलेंस के लिए रास्ता नहीं, गाड़ियां आ जा नहीं सकती हैं। इस तरह की एसआरए की बिल्डिंग डेवलपर बना के निकल जाता है और उनके ऊपर कोई कार्रवाई नहीं, कोई कंट्रोल नहीं रहता है। और आज भी आज भी दो महीने से भी अधिक होने के बाद जो सरकार की तरफ से जितना भी पैसा अनाउंस किया गया था, जो मदद अनाउंस की गई थी, उसमें आज भी कुछ अमाउंट बाकी है। लोग अभी भी अपने घर तक नहीं पहुंच सके हैं। तो मेरा सरकार से और मंत्री महोदय से और अध्यक्ष महोदय आपसे विनंती है कि क्या इस तरह की कोई आप सोसाइटी कोई इस तरह की समिति स्थापन कर सकेंगे परमानेंट? ऐसा नहीं कि कोई आपातकालीन व्यवस्था हुई तब उसके बाद में आप करें, परमानेंट कोई इस तरह की समिति होनी चाहिए जिसके कारण कि लगातार अपग्रेड हो। मैं आपसे, मेरे दो तीन ही प्रश्न हैं, मैं आपसे रिक्वेस्ट करना चाहती हूँ सरकार मंत्री महोदय से कि सरकार की तरफ से जो बची हुई रकम है आज भी लोगों को मिली नहीं है, क्योंकि वो बहुत पैसे वाले लोग नहीं है, एस आर ए की बिल्डिंग में रहते हैं, गरीब लोग हैं, तो उनको विधानसभा खत्म होने तक क्या उनको ये पैसे मिल जाएंगे, उनको मदद मिल जाएगी? और दूसरा जो क्वेश्चन है कि अभी तक वो अपने घर नहीं लौट सके हैं, दो महीना है, घर से बाहर है लोग, कहीं कोई रिश्तेदार के यहाँ है, कोई भाड़े पे रह रहा है, कोई स्कूल में रह रहा है, तो क्या वो करीब पंद्रह दिन के अंदर उनको अपना घर मिल पाएगा? दूसरा क्वेश्चन। और तीसरा है कि जो एस आर ए।